आवडणारे सखे सोबती अवती भवती. शब्दा शब्दावरती माझ्या जीव जडवूनी असती ऐकत, हासत खिदळत, आणिक मीही बोलत असते किती भरभरुनी, पूर्ण मोकळी स्वतःस करुनी. निरभ्र सारे निळे निरागस निर्मळ लोभस, कधी नव्हे ते अद्भुत घडते. मनामनांचे पोत रेशमी हळू उलगडते आणि उमलते एक निकटपण. तोच अचानक मध्येच दचकून पुन्हा थांबते. वाक्य अकारण जरा लांबते. ओठांवरती शब्द अधिक जो उमटू बघतो, आवेगाने फिरून तया परतविते मागे. मना आडचे एक गूढ मन होते जागे, म्हणते मजला थांब जराशी, थांब जराशी. आणिक नंतर सरसर वाढत वेढत ओढत माझ्या भवती दाटून येते निवडुंगाचे काटेरी बन. अस्तित्वाला पडते कुंपण आणि एकटी एकटीच मी, पूर्ण एकटी, कुंपणात त्या पडते कोंडून. Nivdung, Shantabai Shelke. Thank you.